नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत लच्छेदार रबडीची रेसिपी शेअर करणार आहे. तसं रबडी बनवणं बघायला गेलं तर खूप काही अवघड नाही आहे. आता बऱ्याच जणांना दाणेदार रबडी आवडते किंवा माझ्यासारखं काही जणांना लच्छेदारही आवडत असेल. तर इथे मी 1 लिटरला थोडंसं कमी जवळपास 750 ml एवढं दूध घेतलं आहे. तर दाणेदार रबडी बनवायला काही नाही, फक्त दुधाला आटवायचं असतं किंवा काही जण मिल्क पावडर ॲड करतात, दही ॲड करतात. तर इथे फक्त आज आपण दुधापासून बनवणार आहोत. आता लच्छेदार रबडी बनवण्यासाठी जेव्हा दूध मीडियम फ्लेमवरती उकळत असतं तेव्हा त्यावरती साईचा असा लेअर बनतो. तर प्रत्येक वेळी तो साईचा लेअर आपल्याला काढून असा कढईच्या साईडला लावायचा आहे. आणि लच्छेदार रबडी बनवताना जाड बुडाचीच आपल्याला कढई घ्यायची आहे, जेणेकरून जे हीट डिस्ट्रीब्युशन आहे ते सगळीकडे इव्हनली होईल आणि कुठेही दूध लागणार नाही. आता दूध आपल्याला एवढं आटवून घ्यायचं आहे की ते अर्ध्यापेक्षाही कमी झालं पाहिजे. तर इथे छान कलर येण्यासाठी मी थोडंसं केसर ॲड केलं आहे. आणि शेवटी 3 मोठे चमचे एवढी साखर टाकली. एवढी साखर परफेक्ट प्रमाण आहे, छान गोड अशी चव येते, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. आणि शेवटी जी आपण साईडला साय लावत आलो होतो ती सगळी काढायची आणि रबडीमध्ये मिक्स करायची. आता ही रबडी बघायला थोडीशी पातळ जरी वाटत असली की थंड झाल्यावर व्यवस्थित सेट झाल्यावर अतिशय घट्ट होते ही रबडी. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवला आहे, पण ही रबडी बनवायला मला जवळपास 25 ते 30 मिनिटे लागली. आणि तुमची कढई जर साईडने थोडीशी हलकी असेल, म्हणजे जे लच्छे आहेत त्याला थोडासा डार्क कलर असा आला असेल तर ते रबडीमध्ये घेऊ नका. तर बघा आता इथे थंड झाली आहे रबडी, तर मी 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर तुम्ही बघा ही रबडी किती छान घट्ट अशी झाली आहे. वरतून ड्रायफ्रूट्सनी गार्निश करून घ्या. सोपी अशी लच्छेदार रबडी बनवून रेडी आहे. बनवायला सोपी आणि खायला तेवढीच जास्त टेस्टी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.